रामकृष्ण हरी मंडळी, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला हे बघा काय भेटलंय, सिल्वर बटन. हे मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, परंतु तुमच्या प्रेमापोटी आपल्या यूट्यूब चॅनलला हे सिल्वर बटन मिळाले. म्हणून मंडळी, आज माझ्या अंगावर काटा उभा राहतोय. खरं पाहायला गेलं तर तुम्हाला जे मी प्रामाणिकपणाने माहिती देतो, तुमच्या जीवनातल्या समस्या सोडवतो, त्याचं हे फळ आहे. हे यूट्यूबचं सिल्वर बटन आपल्याला मिळालंय. आनंदाची गोष्ट आहे मंडळी, तुमच्या आशीर्वादानं झालंय सगळं. हे बघून घ्या, ही जर मेहनत तुमच्या आशीर्वादानं यशस्वी झालेली आहे, या मेहनतीचं सगळं श्रेय मंडळी तुम्हाला जातं. कारण कमी वेळामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. मंडळी, खरं पाहायला गेलं ना तर या यूट्यूबवर काम करत असताना मला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड दिलं, परंतु वेळोवेळी तुमची साथ मात्र मला मिळत राहिली. तुम्ही लोकांनी व्हिडिओ पाहिले, चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याच्यामुळं हे आपल्या घरी आले. अरे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. लोक लाख गाड्या घेतील, लाख बंगले बांधतील, माझ्यासाठी ते महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी हा तुमचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. मंडळी, खरं सांगू, या यूट्यूबपर्यंत पोहोचत असताना मला खूप त्रास झाला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, यूट्यूब चॅनलवर आपलं नाथ उवाच नावाचं एक यूट्यूब चॅनल होतं. यूट्यूबवर नाथ उवाच नावाचं यूट्यूब चॅनल मी चार वर्षापूर्वी सुरू केलं होतं. काहीतरी त्याला अडचणी आल्या आणि ते यूट्यूब चॅनल बंद पडलं. हातात झालो होतो मंडळी मी, काही सुचत नव्हतं. आणि मग मी त्या ठिकाणी अपराजित भावनेने मला वेगळं वाटू लागलं. मग मी ते यूट्यूब चॅनल बंद झालं आणि निगेटिव्हमध्ये शिरलो. मग नंतर असं वाटलं, अरे आपण लोकांना मार्गदर्शन करतो आणि आपण जर असं राहिलो तर कसं चालेल. मग मी पुन्हा काय केलं, त्याच नव्या जोमाने दुसरं एक यूट्यूब चॅनल केलं, Nath Maharaj. ते यूट्यूब चॅनल तुम्ही आता बघताय, त्या यूट्यूब चॅनलवरलंच हे फळ आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समस्या सोडवल्या, तुम्हाला मार्गदर्शन केलं, अनेक लोकांच्या अडीअडचणीला आपण धावून गेलो, त्याच्यामुळे हे सगळं भेटलंय. खूप आनंद वाटला मंडळी, तुमचं हे प्रेम कायम राहू द्या. आणि जे सिल्वर बटन आहे ना, याच्यापेक्षा तुमचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला खरंच विनंती आहे, तुम्ही मला वेळोवेळी साथ द्या, वेळोवेळी मी टाकलेले व्हिडिओ बघत चला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की मी तुमच्या जीवनातल्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करील आणि तुमच्यासोबत मी कायम उभा राहील. आणि अगदी निस्वार्थ भावनेने, मला तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही मंडळी. आज घडीला मी रोज शंभरच्या वर फोन उचलतो आणि सगळ्या लोकांना योग्य तिथीने मार्गदर्शन करत असतो. त्याच्यामुळे मंडळी, तुमच्या या सिल्वर बटनामुळे माझ्या खांद्यावर जबाबदारी येऊन पडली.
आता या जबाबदारीचं एकच वजा आहे, तुमच्या जीवनातल्या समस्या सोडून तुम्हाला सुखी जीवनाचा मार्ग दाखवणं हे माझं कर्तव्य आहे. खरं पाहायला गेलं त्या सिल्वर बटनाचं सगळं श्रेय तुम्हाला आणि तुम्हालाच जातं, कारण तुमच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जो प्रतिसाद दिला ना त्याच्यामुळे सगळं मिळालंय. आणि नेमकं लागतंय काय, आपण ज्या रस्त्याने चाललो, आपण जे काम करतो त्या कामाची पोचपावती जर आपल्याला मिळत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. मंडळी, तुम्ही आता यूट्यूब चॅनलला जोडलं गेलात, तुम्ही माझे सदस्य झालात, मी तुमच्या परिवारातला आहे, मी तुमच्या घरातला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, मला तुमच्या घरातला व्यक्ती समजून तुमच्या सगळ्या समस्या मोकळ्यापणाने सांगा. लोकांनी मला आतापर्यंत विचारलं, महाराज तुम्ही तुमचा मोबाईल नंबर का देत नाही? मंडळी, काय होतं, बऱ्याच वेळा ज्या लोकांना गरज असते त्या लोकांना माझी माहिती पोहोचत नाही. मग काहीतरी फालतूपणाने लोक फोन करतात आणि टाइमपास करतात, त्याच्यामुळे मी मोबाईल नंबर देत नाही. परंतु मंडळी, तुम्ही आम्हाला मॅसेज कमेंट करत चला. कमेंट वाचून ज्या माणसाला गरज आहे त्या माणसाला नक्कीच मी मार्गदर्शन आणि उपाय सांगत असतो. त्याच्यामुळे हे सगळं मिळालंय ना मंडळी, हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे मिळालंय. म्हणून तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद. तुमचं हे प्रेम माझ्यावर कायम राहावं. अजून मला काय पाहिजे? लक्षात ठेवा मंडळी, ज्या व्यक्तीचे प्रामाणिक कष्ट असतात ना त्या प्रामाणिक कष्टाला तुमची साथ गरजेची आहे. आजच्या या सोशल मीडियाच्या काळामध्ये फालतू लोकांनी फार मोठा शिरकाव केला आहे. आपल्या जीवनातल्या समस्येला त्या ठिकाणी अंधश्रद्धेच्या ओघामध्ये लोटण्याचं काम लोक करतात. म्हणून या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून ग्रहशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र या सगळ्यावर योग्य ते मार्गदर्शन करण्याचं काम मी करणार आहे. आणि मंडळी, मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. वारकरी संप्रदायामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी कीर्तन, भागवत कथा करण्याचं काम करतो. त्याच्यामुळे नक्कीच मी तुमच्या जीवनामध्ये समस्या सोडवण्यासाठी मदत करेल. मंडळी, या चॅनलला तुमचा आशीर्वाद कायम राहू द्या. आणि सिल्वर बटन आलंय ना, खूप आनंद वाटला मंडळी. खरं सांगू, रात्रभर मला झोप आली नाही, हे उशाला घेऊन झोपलो होतो. म्हणून लक्षात ठेवा, या सिल्वर बटनाचा श्रेय फक्त तुम्हाला जातं.